नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. कसे आहेत सर्वजण? बसून बसून खूप कंटाळा आला होता, खूप कंटाळली होती मी. तर डोक्यात असा विचार आला की चला आज एक व्हिडिओ बनवूया. संध्याकाळ झालेलीच आहे, मस्तपैकी चहा कॉफीचा नाश्ता करण्याचा टायमिंग झालेला आहे. तर म्हटलं मस्तपैकी आज व्हिडिओ एक बनवूया माझ्या सबस्क्रायबर्ससाठी, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीसाठी, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी गरम गरम चहा करून आणलेला आहे माझ्यासाठी. तर सर्वजण या चहा घ्यायला नक्की या. पहिलाच व्हिडिओ आहे, कमेंट्स करून मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटतोय. तशीच आहे मी, तयार वगैरे नाही झालेली आहे, कंटाळा खूप आला होता. संध्याकाळ झाले, फक्त चहा केला आहे माझ्यासाठी आणि तो चहा सगळ्यांसमोर मी ह्या व्हिडिओमार्फत शेअर करते. तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, जेणेकरून मी पुढचा दुसरा व्हिडिओ मी नक्कीच लवकरच बनवेन आणि तुमच्या सर्वांसमोर घेऊन येईन तो मी. तर मला कमेंट्स करून नक्की सांगा कोणाकोणाला चहा कॉफी आवडते संध्याकाळची. मला तर खूप आवडते, तुम्हा कोणाला आवडते ते मला कमेंट्स करून सांगा. तर या चहा घ्यायला सर्वजणांनी. हा बघा, चहा बनवलेला आहे मी माझ्यासाठी, गरम आहे, दाखवू शकत नाही, सांडेल तो. तर आणि मी चहाबरोबर खाणार आहे टोस्ट. तर हे आहे टोस्ट चहाबरोबर खाण्यासाठी, मला आवडतात. तर नक्की व्हिडिओ बघा आणि मला नक्की सांगा. आणि असे व्हिडिओंना पण माझ्या भरभरून प्रेम द्या, प्रसि प्रतिसाद द्या, हीच एक इच्छा अपेक्षा. चला मग चहा थंड होईल, या पटापटा चहा घ्यायला आणि कमेंट्स करून नक्की सांगा पटकन व्हिडिओ कसा वाटला आहे तो. सर्वांना शुभ संध्याकाळ आणि गरमागरम चहा घ्या. मस्त राहा, स्वस्त राहा. बाय सर्वांना, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ.